नमस्कार, ठरलं तर मग मध्ये आपण पाहत आहोत सायली कामाच्या नादात चहा प्यायला उशीर करत असते. कल्पना तिला रागवते आणि घेऊन येते, पटकन चहा पिऊन घे मग काम कर असं सांगते. तेव्हा तिथे पूर्णा आजी येते आणि सायलीला म्हणते, उठ इथून, किती दिवस माझ्या घरावर विळखा घालून बसणार आहे, चल चालती हो, इथे तुला राह राहण्याचा अधिकार नाही. कल्पना म्हणते, आजी काय झालं आहे, तुम्ही असं का बोलताय सायलीला, सायलीने काही चूक केली का? सायली म्हणते, आजी माझं काय चुकलं, तुम्हाला माझ्याबद्दल असं का वाटत आहे? तेव्हा आजी तिचा हात खेचते आणि देवांसमोर घेऊन जाते आणि देवासमोर नेऊन तिला म्हणते, घे शपथ, खरं बोल, तुझं लग्न माझ्या नातवाशी खरं झालेलं आहे, तू माझ्या नातवाबरोबर जे लग्न केलं आहे ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेज नाही. कल्पना म्हणते, हा सगळा काय प्रकार आहे, मला तर काहीच समजत नाही. तेव्हा पूर्णा आजी म्हणते, तुला तुझ्या सुनाच्या आणि मुलाच्या प्रेमासमोर काहीही दिसत नाही, खरं खोट्याची तुला माहितीसुद्धा नाही, तू शांत राहा. इकडे साक्षी चैतन्यासाठी जेवण झाल्यानंतर चहा बनवून आणते, प्रेमाने त्याला देते आणि मग त्याच्याशी गप्पा मारू लागते. तू माझ्यासमोर काहीही मागू शकतोस, आपलं साखरपुडा झाला आहे. त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करते. लगेच चैतन्य कॉफी घेऊन उठतो आणि म्हणतो, मला ना आज बरं वाटत नाही आहे, मी थोडा वेळ आराम करतो रूममध्ये जाऊन. तिथून तो पळ काढतो. साक्षीच्या लक्षात येते याचं काहीतरी नक्की बिनसले, हा सारखा माझ्यापासून पळ काढतोय. इकडे आजी शपथ घ्यायला सांगत असते सायलीला. सगळेजण गंमत बघत असतात. तितक्यात तिथे अर्जुन येतो. अर्जुनला हा सगळा प्रकार बघितल्यावर काहीच समजत नसतं. ही देवांसमोर नक्कीच खरी खोटी शपथ घेणार नाही, खरं बोलून टाकेल की काय. मग ती देवांसमोर हात पुढे करते आणि शपथ घेण्यासाठी पुढे बोलणार. तितक्यात प्रिया मनात मनात म्हणते, ही कधीच खोटी शपथ घेणार नाही, पण तिने शपथ घेतली की आमचं लग्न खरं आहे. तेव्हा पूर्णा आजीने सवालच बदलून टाकला, तू माझ्या नातवावर खरंच प्रेम करते हे मला तुझ्या तोंडून ऐकायचं आहे. आता तर अर्जुनला आणखी भीती वाटते, कारण ही करतच नाही, ही खरं बोलते की काय. आणि आजीने सायलीला चांगलीच गळ घातलेली असते की आता देवांसमोर शपथ घे. तेव्हा अर्जुनमध्ये पडतो, माझ्या बायकोला काहीही पुरावे द्यायची गरज नाही, आमचं दोघांचं एकमेकांवर खरंच प्रेम आहे. आणि सायलीचा हात खेचून तो वरती घेऊन जाणार. तितक्यात सायलीने हात पकडला आणि सोडला आणि पूर्णा आजी ज्या प्रश्नाचं उत्तर मागते मी ते द्यायला तयार आहे असं म्हणत तिला ते लग्नाचे क्षण आठवतात. तिने केलेलं लग्न हे खरं आहे. आता तिला आजीच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. ती देवांसमोर खरं खरं बोलते की मी अर्जुनवर मनापासून प्रेम करते आणि आयुष्यभर करतच राहील. आजीला आता आपलंच काहीतरी चुकलं आहे म्हणून थोडंसं वाईट वाटू लागतं. अर्जुनला तर काहीच कळत नसतं, ही देवांसमोर तर खरी शो खोटी शपथ घेणार नाही, आता काय करायचं, ही का बोलली असेल असं. प्रियालाही धक्का बसला की सायली कधीच खोटं बोलत नाही, म्हणजे ती खरंच त्याच्यावर प्रेम करते का. आणि नकळतपणे सायलीच्या तोंडून जे सत्य निघालं त्याच्यावर तिचाही विश्वास बसत नसतो. सगळ्यांसमोर तिने प्रेमाची कबुली दिली.
नागराज इथे त्याच्या भावाकडे पन्नास हजार रुपये मागण्यासाठी येतो, पण दादा नकार देतो. मग तो म्हणतो, मी चूक केली आहे पण इथून पुढे करणार नाही दादा, माझी आता खूप जास्त गरज आहे. तुला तन्वीने कान भरवले म्हणून तू असं वागतोय ना. तेव्हा रविकांत रविराज म्हणतो, माझ्या मुलीवर काही तू बोलायचं नाही आणि इथून नीट निघायचं, तुला पैसे वगैरे काहीही मिळणार नाही. नागराजला त्याने हाकलवून लावलेलं असतं. इकडे प्रिया प्रियावरती आजी खूप भडकलेली असते, तुझ्यामुळे मी आज तोंड घशी पडली. प्रिया म्हणते, नाही मला चैतन्याने जे सांगितलं ते मी जसं तसं तुला सांगितलं, माझी काहीच चूक नाही. मग अस्मिता म्हणते, नक्कीच त्याच्या सांगण्यात आणि तुझ्या ऐकण्यात काहीतरी गडबड झाली असावी. आजीला राहावलं नाही. आजीने लगेच चैतन्याला फोन करून विचारलं. चैतन्य म्हणतो, नाही आजी, त्यांचं देवासमोर ब्राह्मणांसमोर लग्न झालेलं आहे, त्याचं साक्षीदार मी आहे, त्यांचं लग्न खरं आहे. आणि आजी मग फोन ठेवते. इकडे अर्जुन सायलीला रूममध्ये घेऊन येतो, दरवाजा लावतो आणि हे काय केलं तुम्ही, खरं बोलला खोटं बोलला मला काहीच समजत नाही, काय बोललात तुम्ही? तेव्हा ती सांगते, आपलं लग्न तर खरं आहे ना, देवांसमोरच आपण लग्न केलेलं आहे, पण जे तुम्ही पुढे बोललं त्याचं त्याच्याबद्दल काहीतरी सांगा. सायलीने हुशारीने अर्जुनलाही गुंडाळून टाकलं. त्यालाही काही तिने सत्याची चाहूल लागू दिलेली नाही, तिच्या प्रेमाची चाहूल त्याला आजही लागलेली नाही. इकडे चैतन्याला फोन करून अर्जुन घडलेली सगळी हकीकत त्याला सांगतो, काय प्रकार आहे हे मला काही कळेना. आता अर्जुनला सांगावंच लागेल चैतन्याला काय झालेलं आहे. आणि घरामध्ये तोच विषय चालू आहे की पूर्ण आजी खोटं बोलली की सायली खोटं बोलली. पण कल्पना म्हणते, असं का संशय आला आजीला, मला काही कळत नाही. तेव्हा अस्मिता म्हणते, तुला तुझ्या डोळ्यावरती सुनेने जे प्रेमाचे झापडं लावले आहे ते काही आजीला लावलेलं नाही, आजीला खरं खोटं दिसतं, तुला जे दिसत नाही ते.